नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन येथील श्रीरंग कला निकेतन या हॉलमध्ये आहोत. या ठिकाणी एक वेगळाच क्लास आहे जो मुलांना लहानपणापासून एक शिस्तीचा धडा देतोय, एक कुठेतरी आरोग्याचा एक मंत्र देतोय. आत्ता आपल्यासोबत सात व आठ नोव्हेंबर रोजी लातूर या ठिकाणी एक चांगलं विशेष प्रावीण्य मिळवले तळेगाव दाभाडे येथील एक मुलगी आहे, जिने एका विशेष स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले. संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण तिची चर्चा होते. आपण नुकतीच गार्गी देशमाने हिची सुद्धा एक मुलाखत घेतली. आता दुसरी एक मुलगी आहे, जे दोघे सोबत त्या ठिकाणी जाऊन स्पर्धेला चमकलेले आहेत. आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अं, बाळा, तुझं नाव सांग आणि तुझं ओळख सांग.
माझं माझं नाव हिरण्य अमित दाभाडे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
तळेगाव दाभाडे.
बरं, तळेगाव दाभाडे अं, या ठिकाणी राहते. आता या ठिकाणी जो क्लास तू लावलाय, कोणता क्लास आहे आणि तू कसं कोणतं यश मिळवलं, काय सांगशील तू?
क्लास इंद्रायणी स्पोर्ट्स अकॅडमी करते आणि इथे आठ वर्ष झाली.
बर. बर.
या क्लासने मला गेले.
बर, आणि हा जो क्लास आहे तो नक्की कोणता क्लास आहे?
क्लास रोप मलखांब आणि
बरं, आता मल्लखांब म्हणलं तर साहजिकच भीती वाटत असते पहिल्यांदा की आपण जातो. तुझी सुरुवात केव्हा झाली, किती वर्षापासून तू क्लास करतेस?
मी जेव्हा नर्सरीला होते तेव्हा मी क्लास.
बरं, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला अ ब क ड शिकायचं असतं त्यावेळेस तो हे मल्लखांब शिकायला सुरुवात केली. आता जी स्पर्धा झाली ती कोणती स्पर्धा होती आणि कुठे होती?
लातूर इथे जिल्हास्तरीयची स्पर्धा.
बरं, आणि तुझी शाळा कोणती आहे
माझी शाळा स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल.
आणि कितवीला आहेस तू आता?
आठवीला.
बरं, आता या ठिकाणी अभ्यास सुद्धा आहे आणि या ठिकाणी प्रॅक्टिस सुद्धा आहे, तर कसं तू मॅनेज करतेस?
माझी शाळेची वेळ सात ते साडेबारा असते.
बर.
मग मी दुपारी तीन ते साडेचार ट्युशनला जाते. मग पाच ते साडेसात क्लास.
बर. बरं, तर या ठिकाणी किती विद्यार्थी साधारण क्लासला?
पन्नास.
पन्नास विद्यार्थी. आणि शिक्षकांचं नाव काय आहे?
संदीप शिंदे सर.
बरं, आणि सुरुवात तुझी केव्हा- कोणत्या वर्षी झाली? एक साल आठवत आहे, एक अंदाज सांगितलं तर चालेल.
सतरा साली. मग सतरा ते आज जवळपास पंचवीस, आठ वर्षाचा कालावधी गेलाय. मग त्यावेळेस तू पहिल्यांदा कोणत्या स्पर्धेला जे खेळली होतीस असं काय आठवतंय? पहिली स्पर्धा कोणती होती?
मी जे मी जेव्हा नर्सरीला होते तेव्हा
बरं, त्याच्यातला काय अनुभव सांगशील, काय आठवण सांगशील?
त्याच्यामध्ये मी करत होते, पण खूप रेस कशी असते, मग तिथे माझा टाईम
बरं बरं, आता ह्याच्यामध्ये नक्की कशाला महत्त्व असतं? म्हणजे जसं तू आता म्हणली स्पीड नव्हता किंवा टाइम नव्हता, मग हा जो खेळ आहे त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीला महत्त्व दिलं जातं?
जी ग्रेस असती,
ओके, बरं बरं, आता ही पॉवर, इम्युनिटी पॉवर म्हणली तू, ती इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपल्याला काय म्हणजे काळजी घ्यावी लागते?
कॉन्सन्ट्रेशन किती असतं त्याचं.
म्हणजे खाद्य आलं किंवा आहार आला किंवा आपली झोप आली, अभ्यास आला, म्हणजे दिनक्रम कसा आहे, काय सांगशील?
मी सकाळी सहा वाजता उठते, शाळेतून ज येते बारा वाजता, जेवण करते, मग परत अर्धा तास झोपते, तीन वाजता उठते, घरी येऊन थोडंसं क्लास झाल्याच्यानंतर साडेसात आठ केल्यानंतर मी जेवण करते, थोडासा अभ्यास करते आणि झोपते.
बरोबर. बरं, म्हणजे शारीरिक म्हणजे अभ्यास सुद्धा तेवढाच आहे आणि आराम सुद्धा तेवढा आहे, म्हणजे लवकर झोपणे, लवकर उठणे, तशी प्रक्रिया तू वापरते.
साडे
तो जो तिथं आता तू लातूरला गेली होती त्यावेळेस किती संघ आले होते आणि त्याच्यातून तुमची निवड कशी झाली किंवा काय तुला विजेतेपद भेटलं होतं?
एक पन्नास एक मुलं होती आणि मला
बरं बरं, मग त्याच्यामध्ये काय मिळालं? प्रशस्तीपत्रक मेडल असं काय मिळालं होतं?
सिल्वर.
बरं, आता शिक्षक जे आहेत तुमचे साहजिकच विद्यार्थ्यांना खूप चांगले शिक्षण देतात. या ठिकाणी क्लास किती वेळ असतो?
सकाळचा एक क्लास असतो सात ते साडेआठ, दुपारचा तीन ते साडेचार आणि संध्याकाळचा पाच ते
बरं, आता तू सतरा साली एकदा तू म्हणली होती मी स्पर्धेला गेले होते आणि पंचवीस या दरम्यान किती स्पर्धेला तू सामोरे गेलीस आणि त्याच्यात कसं यश मिळालं होतं?
साडे. स्पर्धेला मी घाबरून चालणार नाही, एक ना एक दिवशी नक्की.
बरं, आता तू समजा आता व्हिडिओ समोर आहे तर तू मुलांना काय मार्गदर्शन? अनेक मुलांना असं वाटतं की मला हा खेळ जमणार नाही, म्हणजे कोणताही खेळ असू दे, मल्लखांब असो किंवा क्रिकेट असो किंवा दुसरं कोणताही खेळ असो, अनेक मुलं फक्त अभ्यासातच मग्न असतात. सध्या मोबाईलचा जमाना आहे, तर तू मुलांना काय आवाहन करशील?
तर मी एवढंच करेन की कुठलाही खेळ अवघड नसतो, ज्या खेळामध्ये तुम्हाला त्याचं सगळं यश भेटेल.
साहजिकच खूप छान तिने वाक्य सांगितलं. म्हणजे अवघ्या समजा आठवीला आहे ना तू आता, आठवीची विद्यार्थिनी हिरमणी हिरणमयी दाभाडे, तर खूप छान असं तिने सांगितलेलं आहे की कोणताही खेळ अवघड नसतो, तुम्ही जर मनात आणलं तर तुम्ही साहजिकच त्याचं एक प्रावीण्य मिळवू शकता, त्याच्यातून एक चांगलं करिअर घडू शकता. खूप छान माहिती दिली, धन्यवाद. आणि पुढं तू आता कुठे जाणार आहे स्पर्धेला?
आता एक सोळा
कुठे? कोथरूडला, पुण्यात. आता तुला पुढच्या स्पर्धेसाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा. नक्कीच तू तळेगाव दाभाडे आणि संपूर्ण महाराष्ट्रावरचं तुझं एक नाव एक दाभाडे घराणं तर आहे तळेगावमध्ये आणि तुझं एक चांगल्या कामामुळे खूपच छान नाव करशील. तुला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.